चरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणून आपण काय करतो कोणत्याही कार्याला सुरुवात करतो महाराज तसंच कीर्तनाचं पण आहे महाराज आज प्रथम दिन असल्यामुळं कीर्तनकारांनी नामपर अभंगावरच काय केलं पाहिजे बोललं पाहिजे महाराज मग सर्वप्रथम काय झालं महाराज या पृथ्वीची जेव्हा रचना केली गेली तेव्हा कुठंच काही नव्हतं कुठंच काही नव्हतं हे जग काय होत शून्य होत महाराज काय होत शून्य पूर्वी कुठे चंद्रसूर्य देवाला काय दिलं महाराज आदेश दिलं काय तर जा आणि काय कर पृथ्वीची रचना कर आणि तेव्हा ब्रह्मदेवाने या पृथ्वीची या जगाची या सृष्टीची निर्मिती करण्यासाठी ब्रह्मदेव काय करतात महाराज अनेक वेगवेगळे रसायन घेऊन अनेक वेगवेगळे नियोजन करून ते काय करतात पृथ्वी रचनाची काय करतात सृष्टी निर्माण करण्याची तयारी करतात महाराज परंतु ब्रह्मदेवांना देखील सृष्टी निर्माण झाली नाही मग ब्रह्मदेवांनी काय केलं त्या के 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 भगवान परमात्म्याच काय केलं नामस्मरण केलं महाराज आणि नामस्मरण केल्याच्या नंतर मग परत ब्रह्मदेवाला पूर्वी जशी सृष्टी निर्माण केली होती तशीच सृष्टी त्यांनी पुन्हा निर्माण केली महाराज तसंच या जगामध्ये या विश्वामध्ये जर आपल्याला आता पृथ्वी निर्माण करताना हे जग ही सृष्टी निर्माण करताना देखील त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करावं लागतं महाराज तर या जगामध्ये आपण कोणतंही कार्य असो त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण चिंतन केलंच पाहिजे महाराज म्हणून काय करतात मग आपण जर कोणतंही कार्य केलं तर त्याच्यामध्ये त्या भगवान परमात्म्याची काय करावं लागते आराधना करावं लागते त्यांना बोलवावं लागतं महाराज त्यांचं मंगल करावं लागतं तेव्हा काय होतं हे कार्य सुखरूपपणे काय होतं पार पडत महाराज तस अनेक प्रकारचे आपण कार्य करत असतो म्हणा वास्तू शांती म्हणा कोणतंही घर भरणी म्हणा काही असो आपण पूजा करतो महाराज आणि सगळ्यात पहिले पूजा करताना सगळ्यात पहिले गणपतीचंच पूजन केलं जातं महाराज आणि गणपतीला सगळ्यात पहिले मान का तो, तो काय आहे सर्वात श्रेष्ठ दैवत आहे महाराज म्हणून त्या गणपतीची पूजा केली जाते तर काय करतात पहिले त्या गणपतीला काय केलं जातं महाराज नमन केलं जातं का तर आपल्या कोणत्याही कार्यामध्ये येणारे जे संकट आहेत ते निवारण व्हावेत महाराज याकरता काय केलं जातं त्या गणपतीला बोलवलं जातं हेच नाही तर तुम्ही बघा तुम्ही काही भी कार्य करताना महाराज चांगले पूजा अर्चा करताना तुम्ही सगळे झोपल्या नाही ना तुम्ही मी बोलते ते समजत का हा हा करायला गेलो महाराज तर काय करतो करतो त्या भगवान परमात्म्याची पूजा कारण की आपल्या कार्यामध्ये जे येणारे विघ्न आहे जे अडथळे आहेत ते काय व्हावेत निवारण व्हावेत महाराज जे संकट येणार आहे ते निवारण व्हावेत याकरिता आपण काय करतो त्या गणपतीला त्या भगवान पांडुरंग परमात्म्याला आपण काय करत असतो वंदन करत असतो महाराज बघा बघा असे अनेक प्रकारचे काय असतात असतात महाराज पूजा असते किंवा नमन अस्तार? जर आपण आपल्या कीर्तनामध्ये देखील अनेक प्रकारचे काय असतात महाराज रूपक असतात किंवा कोणी भारूड करत महाराज जर भारूड करायला गेले तर सर्वप्रथम काय करतात त्या गणेशाला वंदन करतात कसं तर असं अस

वंदन करतात किंवा त्या देवाचं नामस्मरण करतात कि आमचं काय दे वाढ महाराज महाराज आणि जर आपण बघायला गेलं तर लग्नामध्ये जेव्हा लग्न कार्य असत ना महाराज त्या लग्नामध्ये आपण कोणाला बोलवतो ब्राह्मणांना नाही ना का आणि जेव्हा ब्राह्मण जे येतात आणि लग्नाला सुरुवात होते तेव्हा ब्राह्मण काय म्हणतात चला नवरीचे मामा नवरदेवचे मामा पाड़ धरा आणि सगळ्यात पहिले काय म्हणतात त्या गणपतीला काय करतात नमन करतात महाराज आणि मंगलाष्टिका सुरू करतात स्वस्ती श्री गणनायक गजमुखम मोरे अंधार महाराज रात्री लग्न होतं की कीर्तन होतं असं होऊ देऊ नका खबर का किंवा जे घरी आहेत ना महाराज इथं जे आहेत त्यांना विचारतील की रात्री कीर्तन होतं की लग्न होतं असं व्हायला नको बरं का तर माझं सांगण्याचा उद्देश काय तर आपण कोणतंही कार्य करू महाराज प्रथम काय करतो त्या गणपतीला आपण काय करतो नमस्कार करतो वंदन करतो कारण की जे येणार विघ्न आहे विज्ञांच निवारण भाव महाराज या करता आपण काय करत असतो त्या भगवान परमात्म्याला वंदन करत असतो आणि तसंच पाहायला गेलं तर आपली भूमी ही काय आहे पवित्र अशी पावन आणि स उजळ अशी काय आहे आपली ही भारत भूमी आहे कशी आहे पवित्रते कुछ पावनाशी ही आपली भारत माता आहे ही भारत माता काय म्हणलेलं आहे महाराज भारत माता अनेक देश आहेत महाराज परंतु त्या देशांना माता म्हणलं गेलंय का नाही फक्त भारत माता कारण की हे देश साधू संतांनी आणि म्हणजे अनेक व्यक्ती महत्व संत महात्मे इथं काय करतात महाराज जन्म घेतात म्हणून ही ही देश भूमी पवित्र अशी मानली जाते महाराज म्हणून याला काय म्हटलं गेलं आहे माता तर आताच काय झालं महाराज सव्वीस जानेवारी होऊन गेली नाही का सव्वीस जानेवारी होऊन गेली की नाही मग आपण देशावर प्रेम कधी करतो जेव्हा सव्वीस जानेवारी येते तेव्हा आपली भक्ती दाटून येते महाराज जेव्हा पंधरा ऑगस्ट येतो तेव्हा आपलं देशावरती प्रेम दाटून येतं महाराज सव्वीस जानेवारी जर आली तर प्रत्येकाचे रिंगटोन बदलतात महाराज बदलतात की नाही संदेश काय कायकाचे रिंगटोन म्हणतो महाराज कोना कोना चे? काही महाराज परंतु संत महात्मे काय करतात महाराज या भूमी मध्ये जन्म घेतात अशी ही पवित्र आणि पावन अशी भूमी आहे महाराज आणि सव्वीस जानेवारी जर आली तर आपण देखील उत्साहाने आनंदाने काय करू लागतो त्या भारत मातेच गीत लगावू लागतो महाराज काय तर जहा सव्वीस जानेवारी जेव्हा पंधरा ऑगस्ट असे दिवस येतात ना महाराज तेव्हा आपली काय होते भारताविषयी काय होत महाराज भक्ती दाटून येते प्रेम दाटून येत महाराज नाही का विठाला विठाल आपली भक्ती केव्हा दाटून येते जेव्हा प्रत्येक सण किंवा येतो तेव्हा आपली काय येते महाराज भक्ति परंतु, हो है महाराज भक्ती येते परंतु नरदेह भगवंतांनी आहे आणि या नरदेहामध्ये जर आपण आलेलो हो। आहोत आणि त्या भगवान परमात्म्याचं चिंतन जर आपण केलं नाही त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं नाही तर या देहाला काहीच किंमत राहत नाही महाराज म्हणून आपण या जन्मामध्ये आलोय या मनुष्य जन्मामध्ये आलोलो आहोत महाराज आणि या जन्मामध्ये जर आपल्याला या जन्माची सार्थकता जर करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल त्या भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करावं लागेल मस्म मस्त म भजन केलं पाहिजे केव्हा जेव्हा आपल्याला हे मानव देह हो, त्या भगवंताने एवढं सुंदर देह हो, त्या भगवंताने आपल्याला दिलेलं आहे महाराज या झाला फाटा देवानी आपल्याला कशासाठी दिलाय तर भजन करण्यासाठी परंतु आपण काय करतो महाराज काय करतो आपण नामस्मरण देखील करत नाही त्या भगवंताच आपण काय करतो जन्माला येतो सगळ्यात पहिले जन्माला आल्याच्या नंतर आपण त्या भगवान परमात्म्याला काय करतो भगवान परमात्मा ती मी तुला कधीच विसरणार नाही असं आपण काय करतो गर्भामध्ये परमात्म्याला काय काय करतो वचन देतो महाराज महाराज आणि आपलं जन्म तसंच आपण म्हणतो कोहम सगळ्यात पहिले म्हणतो सोहम त्याच्यानंतर जन्म झाला की काय म्हणतो कोहम मी तुला कधी म्हणलो की तुझं नामस्मरण करणार आहे महाराज नाही का तर भगवान परमात्म्याचं चिंतन केलंच पाहिजे नाही तर आपण काय करतो महाराज जन्माला येतो आणि नामस्मरण तर लांबच राहिलं परंतु पापच सगळं साठवून बसतो महाराज देवाने आपल्याला कशासाठी दिला भगवंताच नामस्मरण करण्यासाठी परंतु आपण काय करतो सगळं पापच साठवून घेतो म्हणून अरे देवाने मानुस म्हणून Not nice. mm here. -hmm. देव काय म्हणतो आपल्याला तुला जन्माला कशासाठी घातलंय माझं नामस्मरण करण्यासाठी परंतु आपण काय करतो अरे देवाने, जगी। देवाने तुला पाठवलं तुला देव नाही आठवलं वेड्या सार आठवलं आपण नामस्मरण करायचं तर दूर परंतु काय करतो सगळं पापच साठवून घेतो आणि एवढे सुंदर नरदेह भगवंतानी आपल्याला दिलं परंतु आपण त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी चांगल्या कार्यासाठी करत नाही महाराज म्हणून तुकाराम महाराज सांगतात जर तुम्ही या जन्मामध्ये आलेले आहात तर सतत निरंतर काय केलं पाहिजे त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे आपण सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा जीता, समाधान तर काय केलं पाहिजे सतत आणि सतत फक्त आणि फक्त त्या भगवान परमात्म्याचं काय केलं पाहिजे नामस्मरण केलं पाहिजे सदा सदा म्हणजे सर्व काळ त्याला कधीच विसरलं नाही पाहिजे मला सदोतीस आणि फक्त आपल्या मुखामध्ये त्या भगवान परमात्म्याचं काय पाहिजे नामस्मरण चिंतन पाहिजे महाराज आपण त्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालो तरच आपल्याला काय होईल तर, तर समाधान प्राप्त होईल असं तुकाराम महाराज म्हणतात महाराज तर आपण आपल्याकडे जर कितीही पैसा आला महाराज तरी आपल्याला समाधान होत का आपल्याला समाधान होतं का आपल्याकडे जर शंभर रुपये आले तर आपल्याला वाटतं की दोनशे रुपये यायला पाहिजे दोनशे आले तर असं वाटतं तीनशे यायला पाहिजे आपल्याला समाधान असतं का नाही उलट आपल्या अपेक्षा वाढत राहतात महाराज परंतु आपण समाधानी नसतो जर आपल्या शेतामध्ये पीक आलं जर तीस पोते गहू झालं महाराज तर आपण काय म्हणतो नाही नाही कमी झालं थोडं किती व्हायला पाहिजे पस्तीस तरी व्हायला पाहिजे होत्या कमी झाल्या गोण्या नाही का आपलं समाधान बिघडतं की नाही आपण समाधानी राहतो का जे आहे त्याच्यात समाधान मानतो का आपण नाही महाराज आपली अपेक्षा वाढतच जाते वाढतच जाते महाराज म्हणून आपल्याला काय भेटत नाही तर सुख भेटत नाही महाराज आणि जर आपल्याला सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी फक्त एकच आणि एकच मार्ग आणि एकच उपाय एक एक ते म्हणजे काय तर नामस्मरण जर आपण त्या भगवंतामध्ये वेळ काळ घातला त्याचं नामस्मरण केलं चिंतन केलं तर आपला अंगी समाधानता विनम्रता हे काय होतं महाराज आपण त्याची पात्रता होतो महाराज आणि जर आपण नामस्मरण केलं नाही चिंतन केलं नाही तर आपलं समाधान नेहमीच काय होणार बिघडलेलं असणार महाराज आपण कधीही समाधानी राहणार नाही